नमस्कार, मी काजल सरोदे, JANTA HEET NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आजचा खास विषय म्हणजे पशुसंवर्धन विभागाच्या नाविन्यपूर्ण राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत कुठकुठली योजना राबवण्यात आली आहे.
ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला दुधाळ गाई, म म्हशींचे वाटप, परत शेळी मेंढींचे वाटप, हजार कोंबड्यांसाठी निवारा शेड उभारणी करण्यासाठी अर्थसहाय्य देणे, शंभर कुक्कुट पिल्लांचे गट वाटप आणि पंचवीस प्लस तीन तलंगा वाटप करणे या अंतर्गत हे योज योजना राबवण्यात येत आहेत.
या योजनेचा फायदा कोणाकोणास घेता येईल?
ह्या योजनेचा फायदा पशुपालक, शेतकरी बांधव, सुशिक्षित बेरोजगार युवा युवती व महिलांसाठी या ह्या योजनेचा अर्ज भरता येईल.
यासाठी लागणारी कागदपत्रे,
या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे म्हणजे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधारकार्ड, रेशन कार्ड, बँकेचं पासबुक, जातीचा दाखला, फोटो, सही आणि मोबाईल नंबर.
या योजनेसाठी लागणारी अटी आणि नियम,
योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. कुटुंबातील एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ भेटणार आहे आणि ह्या योजनेची तारीख दोन जुलै दोन हजार पंचवीस अशी असेल.
या योजनेसाठी अर्ज भरण्याकरता आपला लागणारा पत्ता.
High speed skill hub, Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याजवळ, लेण्याद्री रोड, जुन्नर. आणि आमचं ऑफिस नारायणगावमध्ये पण आहे. ते ऑफिस हायस्पीड कॉम्प्युटर म्हणून आहे, Suhasini complex building, Khodad road, Narayangaon.
या योजनेची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे व व्हिडिओच्या शेवटी पोस्टर सविस्तर वाचू शकता. धन्यवाद.